नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे बघा. तर सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढील 3 ते 4 दिवसात मिळणार 3000 रुपये बघा. संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बघा. तर लाडकी बहिणींसाठी लवकरच जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळू शकतो, त्यामुळे पुढील काही दिवसातच 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे बघा. मोठी अपडेट, मोठी खुशखबर आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या आणि शेअर करून घ्या. तर बघा ताईंनो, आचारसंहिता संपल्यानंतर लाभार्थींना दिलासा, नोव्हेंबर आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच जमा, डिसेंबर व जानेवारीचा मिळून 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे बघा. राज्यात सध्या निवडणुकीचं वातावरण आणि आधी नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका झाल्यानंतर आता लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे बघा. तर लवकरच पुढे तुम्ही मोठी बातमी बघू शकता की सध्या राज्यात लवकरच लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये जो निधी आहे तुम्हाला अगोदर दिलेला आहे, आता तुम्हाला 3-3 हजार रुपये मिळणार आहेत बघा. काय मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता इथं राज्यात सध्या निवडणुकीचं वातावरण आहे आणि आधी नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका झाल्यानंतर आता लवकरच महानगरपालिकांचे मतदान होणार आहे. त्या आचारसंहितेमुळे लाभार्थी महिलांना लवकरच जो हप्ता आहे तो वितरण होणार आहे. त्यामुळे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब. पुढे बघा, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबर महिन्याच्या शेवटी 31 डिसेंबरला देण्यात आला तर डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये जमा होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे हे मकर संक्रांतीपूर्वीच मिळणार आहेत. दरम्यान 15 जानेवारी रोजी राज्यात महापालिका, महानगरपालिका व निवडणुकीसाठी मतदान असल्यानं काँग्रेसकडून यावर आक्षेप घेण्यात आला होता. काँग्रेसनं या संदर्भात निवडणूक आयोगात पत्र देखील पाठवलं आहे. त्यामुळे आता तुम्हाला सांगतो मी की लाडक्या बहिणींना लवकरच मकर संक्रांतीपूर्वी 3000 रुपये मिळणार का हे पाहावं लागणार आहे बघा. तर लाडक्या बहिणींना मकर संक्रांत निमित्त 3000 रुपये मिळणार का, हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे बघा. तर लवकरच राज्यातील सर्व महिलांना हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघा लाडक्या बहिणींनी तर कोणाकोणाला 1500 रुपये आलेत आणि कोणाकोणाला आता 3000 रुपये आलेत ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कमेंट करात लाडक्या ताईंनो ते पण तुम्ही नक्की सांगा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना ही मोठी अपडेट आहे. जो तुमचा हप्ता आहे 18वा 19वा जो तुमचा हप्ता आहे तो लवकर जमा होणार आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये DBTद्वारे ही रक्कम जमा होणार आहे. मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. तर आता सर्वीकडे चर्चा सुरू झाली की लाडकी बहीण योजनेला KYCची 31 डिसेंबरपर्यंतच मुदत होती, परंतु आता सर्व महिलांना प्रश्न पडत आहे की सर्व महिलांना 15 ते 20 दिवस जी मुदत आहे, 15 ते 20 दिवस मुदत दिली गेली पाहिजे KYCची. ठीक आहे, मुदतवाढ दिली गेली पाहिजे सर्व महिलांना. म्हणजे महिला कमेंट करत आहे की KYCची मुदत तुम्ही वाढवा, कारण की बहुतेक महिलांचं जे तांत्रिक प्रॉब्लेम आहेत, तांत्रिक कारणामुळे त्यांचे जी वेबसाईट आहे ती वेबसाईट जाम झाली किंवा काही तांत्रिक प्रॉब्लेममुळे त्यांचे फॉर्म रिजेक्टसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी कमेंट करा की KYCची मुदत वाढायला पाहिजे आणि सरकारला विनंती आपण करू की KYCची मुदत तुम्ही 15 दिवस 20 दिवस वाढवा. तर लाडक्या बहिणींसाठी जी जी माहिती आहे सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत ते खुश झालेले आहेत. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.